आता तुम्ही बीज प्रक्रिया गेल्या वर्षीपासून करता की या वर्षीपासून करायला?
गेल्या वर्षीपासून.
गेल्या वर्षीपासून. म्हणजे आज तुम्ही परत अजून बीज प्रक्रिया न्यायला आला.
हो.
मग काय अनुभव आला तुम्हाला?
चांगला अनुभव आहे, म्हणजे त्याचा रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे?
हो.
कशाने म्हणता? काय तुम्हाला नेमकं काय कशाने वाटलं तुम्हाला रिझल्ट चांगला?
बिगर याच्या बीज प्रक्रिया केल्या झाडं वेगळेच आहेत आणि ह्याचे वेगळे दिसते.
ह्याचे वेगळे दिसते.
हो.
ह्याचे तजेल झाड दिसते.
तेज झाड दिसते.
हां, पण उत्पन्नात काय फरक पडला? तुम्ही बीज प्रक्रिया करायच्या अगोदर जे कापूस करीत होतात त्यावेळेस किती फवारण्या लागत होत्या आणि आता गेल्या वर्षी किती फवारण्या लागल्या सरासरी?
फरक पडला. हो. त्याच्या अगोदर 5 फवारण्या करीत होतो.
हां.
आता 4 फवारण्यामध्ये भागत नाही.
4 फवारण्याचा भागत आहे, म्हणजे एक फवारण्याचा खर्च वाचला.
खर्च वाचला.
आता हे बरेच आपलं पावशेर आणि हे सॉईल गार्ड पावशेर 800 रुपयाचे होते.
हो.
तर शेतकरी थोडं महाग वाटतं ते.
आणि थोडं आहे महाग ते, पण फवारणीमध्ये पैसे बचतात ना.
मग एक फवारणी सरासरी किती रुपयाची होती तुमची?
2,000-2,500 रुपये लागतात.
2-2,500 रुपये. आणि हे तुमचं निसं बीज प्रक्रिया 800 रुपये चालले, म्हणजे तुमचे 1200 रुपये तर तिथं 2-2,500 म्हणलं, 2,500 म्हणलं तरी परत गाड्याचा खर्च आहे.
हो.
हां, ते पाणी सगळं लपडेच आहेत ना. पण एक फवारणी जरी कमी झाली तर कमी तुमचं फरक पडत ना.
फरक पडतो.
आणि खताची मात्रासुद्धा कमी लागते ना?
हो, कमी लागते.
खताची मात्रासुद्धा कमी लागते. आता काही शेतकऱ्याला सांगितलं तरी लक्ष देत नाही.
हो.
आता हे जे आपलं RPS आहे ना, झाडाला जेवढं छोटंपणी खायला लागतं ना तेवढं ह्याच्यात सगळे घटक आहेत.
हो.
नत्र, स्फुरस, पारा, झिंक, बोरॉन हे जे घटक आहेत ना RPSमध्ये आहेत. मग आपण बीज प्रकार केल्यानंतर त्याला 21 दिवस खायला त्याला व्यवस्थित भेटलं. हे सॉईल गार्ड जे आहे आपलं, हे सॉईल गार्ड काय करतं, बुरशीचे प्रमाण जे आहे ना जमिनीतलं बुरशी, त्यासाठी सुरक्षित ठेवण्याचं काम करतं. पण हे शेतकऱ्याचं जोपर्यंत लक्ष देत नाही तोपर्यंत हे प्रॉब्लेमच राहणार. तर तुम्हाला शेतकरी वापरते नाही वापरते, तुम्हाला अनुभव आला आहे, मग आता शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का नाही?
वापरायला पाहिजे.
या अशा पद्धतीने ह्यांनी चांगले रिझल्ट घेतलेत. ते एक शेतकरी तर 5 वर्षापासून वापरत आहेत, ते दरवर्षीच म्हणजे कंटिन्युअस वापरतो. यावर्षी खत बी नेले त्याने आता शेतकऱ्यांनी. ते म्हणले आता खताचं बघतो, म्हणलं एक एकरला दिले त्याने आपण खताची गोणी एक, म्हणलं एक एकरला पेर आणि दुसरी एक पेर. तर अशा पद्धतीने छान रिझल्ट आहेत आपले आणि पूर्ण आयुर्वेदिक आहे, कुठलंच केमिकलचे नाहीत. तर प्रत्येक शेतकऱ्याने बीज प्रक्रिया केल्याशिवाय आपली पेरणी करायचीच नाही. मग तो सोयाबीन असो, तूर असो, बाजरी असो, कापूस असो, हे सगळे जे बी खरीपाचे रब्बे आहेत सगळ्यालाच, तुमची हळद जे काय असेल, अद्रक, जे बी शेतीतले खरीपाचे रब्बे, खरीपाचे हे येतं त्याला बीज प्रक्रिया करूनच करायला पाहिजे. धन्यवाद.